मी माझ्या अध्ययनात पाठीमागच्या 25 वर्षा कारकिर्दीमध्ये लक्षात आलं की सगळं पत्रिका जमते, पत्रिका पंचमनाथ प्रॉब्लेम नाही, लग्नस्थानात प्रॉब्लेम नाही, आणि तरी याचं लग्न डिव्होर्सपर्यंत केस आले. हो, मग आम्ही त्यावेळी त्या लग्न भाव कोणत्या तारखेला झालं आणि लग्नाच्या तारखेच्या वेळी शुभकाळ कोणता, लग्नाच्या वेळी 12:30 वाजवलं, 12:30 वाजवलं का तुझ्या, हा हे पाहिलं जातं.
हां.
त्यावेळेला खरंच अशा वेळेला काढीव मुहूर्त काढलेला असतो आणि काढीव मुहूर्तामध्ये ह्यांच्या लग्नामध्ये किंवा लग्न टिकण्यामध्ये कुठेतरी वाताहत होतेच होते.
हां.
पण 100तल्या एका दुसऱ्या केसमध्ये नाही झालं तर हां मोठा फटका पडतो.
म्हणजे जर ते लग्न त्या त्या योगामध्ये नाही झालं, त्या योग्य काळात, तर इतका मोठा फरक पडू शकतो.
आणि प्रत्येकाने लग्नाचा मुहूर्त आणि लग्नाची योग्य वेळ पाहूनच करावं. उदाहरणार्थ शुक्र अस्तांगत असेल, म्हणजे गुरुच असतंय, शुक्राचं असतंय, लग्न करू नका.
या सर्व गोष्टीला न मानणारे लोकं काही मुहूर्त वगैरे काढत नाही. ते त्यांच्या नेहमी सवलतीप्रमाणे रविवारची वेळ आहे, मित्रांना कधी वेळ आहे, नातेवाईकांना कधी वेळ आहे, त्या वेळेत करतात आजकाल.
आजकाल लग्न करतात, ह्या लग्नांमध्ये टिकण्याचं प्रमाण फक्त आणि फक्त 20%, 10मध्ये 2 लग्न टिकतात, 80% लग्न टिकत नाहीत.
हं.
मग अशी आपला ऑफलाईन तुमचा विषय झाला की पुण्या मुंबईला डिवोर्सचं प्रमाण का झालं आहे, ह्याच कारणामुळे झालेलं आहे.